दिल्लीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दिल्लीतील भर रस्त्यात मिनी बस चालकाने व्यक्तीला धडक दिल्याची घटना समोर आली. या व्यक्तीने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या बसचालकाने केलेले कृत्य पाहून लोकांमध्ये संतापाचा पारा चढला आहे. नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हायरल व्हिडिओने नेटकऱ्यांमध्ये संतापाचा सूर उमटल्याचे चित्र आहे. दिल्लीतील कोटला मुबारकपूर भागात हा संतापजनक प्रकार घडला. रात्रीच्या वेळेस रस्त्यानजीक उभ्या असलेल्या एका व्यक्तीला बसवरून फरफटत नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. सदर घटनेविषयी मिळालेली माहिती अशी की रात्रीच्या सुमारास दिल्लीच्या रस्त्यावर एक व्यक्ती आणि मिनी बस चालक यांच्यामधील वादाने भयानक स्वरूप घेतले. दक्षिण दिल्लीच्या कोटला मुबारकपूर भागातून ही मिनी बस मार्गस्थ होत होती. भरधाव वेगात असलेल्या मिनी बस चालकाने गाडी ओव्हरटेक केली. रस्त्यानजीक उभ्या असलेल्या व्यक्तीला या बसचालकाने धडक देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर राग अनावर झाल्याने या व्यक्तीने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मिनी बसचालकाने या व्यक्तीला काही जुमानले नाही. गाडी थांबवण्याच्या प्रयत्नात हा तरुण मिनी बसच्या बोनेटवर चढला. तेव्हा बसचालकाने आपली गाडी नोएडा शहराच्या दिशेने वळवली. त्यावेळी बोनेटवर चढलेला व्यक्ती गाडी थांबवण्याची विनंती करत होता. मात्र मिनी बसचालकाने गाडी थांबवली नाही. या थरारक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. 17 डिसेंबरच्या रात्री ही घटना घडल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या व्हायरल व्हिडिओवर बऱ्याच लोकांनी संताप व्यक्त केला. शिवाय अशा वाहन चालकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी काहींनी केली आहे.